अनाथांचा नाथ समजले जाणारे अचलपूर तालुक्यातील वझर येथील स्वर्गीय अंबादास पंत अनाथाश्रमाचे कार्य द्विगुणित आहे. येथे shankarbabapapadkar यांनी अनेक दिव्यांग मुलांना दत्तक घेऊन त्यांचे संगोपन करून अनेकांना शिक्षित करून त्यांचा सुखी संसार थाटला. त्यांच्या आश्रमाला संत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथी दिनी तब्बल दोनशेंच्या वर अधिकाऱ्यांनी भेटी दिल्यात. याच आश्रमाचा संत गाडगेबाबा पुण्यतिथी महोत्सव दिनी सिटी न्यूज प्रतिनिधी नितेश किल्लेदार यांनी वझर येथील स्वर्गीय अंबादास पंत अनाथाश्रमाची माहिती जाणून घेतली.
आपण आज आलेलो आहेत अचलपूर तालुका येथील वझर गावामध्ये. मेळघाटाच्या पायथ्याशी वसलेलं वझर गाव. या गावामध्ये एकशे तेवीस बेवारस मुलांचा बाप shankarbabapapadkar या नावाने राहतो. शंकरबाबा अशी व्यक्ती आहेत जी कर्मयोगी आहेत. आज कर्मयोगी संत गाडगे महाराजांची पुण्यतिथी आहे. या औचित्याने आम्ही या वझर आश्रम शाळेला भेट द्यायला आलो आहे. स्वर्गीय अंबादास पंत बेवारस अनाथालय या वझर आश्रम शाळेमध्ये मुलांचं पुनर्वसन होते. हे पुनर्वसन बघण्यासाठी आज दोनशे तीस आला अधिकारी जे भविष्याचे तहसीलदार आहेत, भविष्याचे एस डी ओ आहेत, हे अधिकारी आज इथे आले, त्यांनी भेट दिली आणि शंकरबाबासोबत इथे कसं काय अनाथ मुलांचं, मतिमंद मुलांचं पुनर्वसन होतं या संदर्भामध्ये ते त्यांनी मार्गदर्शन घेतलं. वझर आश्रम शाळेमध्ये एकशे तेवीस मुलांचं पुनर्वसन घडवून आणणारे, त्यांना मतदानाचा राष्ट्रीय अधिकार घेऊन देणारे, त्यांचा आधार कार्ड बनवून देणारे आणि आत आता एक माला नावाची मुलगी तिने तहसील महाराष्ट्र लोकसेवा आयोगची परीक्षासुद्धा दिलेली आहे आणि तीन मुलं सरकारी नोकरीमध्ये समाविष्ट झाले, चौदा मुलांना नोकरीमध्ये सम समाविष्ट करण्याचे काम त्यांनी केलं. म्हणजे खऱ्या अर्थाने भारतामध्ये पुनर्वसन करणारी एकमात्र संस्था ही गोपाळा शिक्षण संस्था वझर मध्ये आहे. या वझर आश्रम शाळेमध्ये आपल्याला सांगायचं आहे की वझर आश्रम शाळेचे संस्थापक कर्मयोगी shankarbabapapadkar यांनी आपली हयात कबर बनवलेली आहे. म्हणजे मी मेल्यानंतर माझी कबर इथे असणार, तर मी माझ्या मुलांसोबत राहणार, माझे हे अनाथ मुलं माझ्या कबरजवळ, माझ्या समाधीजवळ येऊन बसणार, माझी प्रार्थना करणार, मला आवाज देणार, तरी मी ते मी त्यांना आवाज देऊन त्यांना त्यांचं त्यांचा हालचाल विचारणार आणि त्यांच्या जवळ राहणार. म्हणजेच माझी आत्मासुद्धा मेल्यानंतर ही माझ्या मुलांना प्रेम देण्यासाठी राहावी म्हणून मी माझी हयात कबर बनवतो. आपण बघत असणार की इथे ही हयात कबर आहे, ज्यावर लिहिलेलं आहे की माझ्या मृत्यूनंतर माझे शरीर या हयात कबरमध्ये माझ्या मतिमंद अनाथ मुलींनाच दफन करावे.
माझ्या नातेवाईक माझ्या
या कबरीवर सर्व अधिकार माझ्या अनाथ मतिमंद मुलांचा राहील, असे शंकरबाबा यांनी कथन केलेले आहे.
क्या बात.
आणि या वझर आश्रम शाळेमध्ये उद्या कलेक्टर ची मंडळी येणार आहेत, जे भविष्याचे जे कलेक्टर आहेत असे कलेक्टरसुद्धा येणार आहेत.
नाही नाही,
आणि येथे पुनर्वसन मॉडेल म्हणून ही संस्था संपूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध होत आहेत. येणाऱ्या काळामध्ये शंकर बाबाची एकच मागणी आहे की माझ्या अठरा वर्षावरील जे मुलं असतात त्यांना पुनर्वसन व्हावं, त्यांचं आजीवन पुनर्वसन करावं, हीच मागणी घेऊन हे अधिकारी यांचं ऐकून जात आहे.
क्या बात.
परंतु ही आवाज केंद्रापर्यंत, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीपर्यंत जायला पाहिजे, हे त्यांचं वक्तव्य आहे.
हम्म
बाबा, ये जैसा हयात अपने जिंदेपने में कब्र क्यों बना ली है सब ये?
ये न- हाँ, बोल, हे ऐकून घ्या. काही काही गोष्ट हैदराबाद निजाम और लखनऊ के निजाम नवाब, इन्होंने लिख के रखे कि हमारी कबर बना के रखो.
हाँ हाँ
और पोप पॉल रोमन कैथलिक,
हम्म
इन्होंने पहले कबर खोद के रखे. जैसे बिशप रजौरी है ना, ये अमरावती वाले पहचानते, बिशप गुजर गए, उनकी चर्च के अंदर खोद के रखे.
हाँ,
अब दूसरा कोलोस हो, उसने बोला इसके बाद मेरे को गाड़ना. चार कबर गया, अभी चौथी कबर वहां है, गड्ढा को ऐसा है.
तो आपको अपने बच्चों के साथ ही भविष्य में यानी रहना है, यानी म, हाँ, मरने के बाद भी बच्चों के साथ रहूं मैं?
नहीं नहीं नहीं, हाँ हाँ हाँ, बोल बोल बोल. यानी मेरे बच्चों का कोई है क्या? माँ बाप नहीं है.
नहीं
ऐकून घ्या, ये पूर्ण ये बंद करना. <laughs> तो यहाँ क्या है, मैं इथे मी गल्ल्या गादने मैं मरे बाद में मेरे बच्चे कहाँ जाएंगे?
नहीं, बहुत अच्छा विषय है वो ये. हाँ हाँ,
हमारा बाप यहाँ सोया है, मी त्याला अगरबत्ती देतो रोज शाम को आते, हमारा बाप मरा है, तो क- शांति मिलेगी ना. ये बच्चे कहाँ घूमेंगे?
मन को उनके शांत,
कोई नहीं नजदीक रखेगा.
आपके समाधि के पास बैठकर आप उनको आशीर्वाद देंगे.
हमारा बाप यहाँ, हमारा बाप यहाँ है, नहीं समझे, नाही लक्षात आलं. हमारा बाप यहाँ सोया है असे म्हणतात ते. ट्रेनिंग दे दिया उनको. मैं मरे बाद में तो वो उनको नाराजी बीमा विचार आया कि हमारा बाप सोया है.
क्या बात है.
एक फोटो निकालने
सेव्ह करून देऊ का त्याच्यात?
नाही, बिलकुल तू काळजी.
ई बाबा.
मोठा हो, चांगला राह, किल्लेदारच्या सोबतही राह आणि बामणांच्या सोबत राह. नाही लक्षात आलं. हा, हे काय करू? हा बेटा,
हाँ, अरे एक मिनट.
पुरा भाऊ इधर आ ना. हे ताराबेन मसरूवाला याच्या बेटा आजा.
हा.
हे ताराबेन मसरूवाला, हा, हे अच्युतराव गाडगे बाबा मिशनचे स- इधर ना बेटा बाद में.
हो,
हे तार हिचं जे ताराबेन मसुरा आश्रम पटवर्धनला दिलं, बौद्ध समाजाच्या मुलाला दत्तक घेतलं. पत्रकारांनी बेमोत मारलं तिला, आत्महत्या करा. इथे गाडगेबाबाची सून.
अच्छा.
हा, मग अठराशे छत्तीसला एकोणीसशे पन्नास ते बावन्न पर्यंत इंदिरा गांधी हिच्याकडे होती माधानला.
हे गाडगेबाबा मिशन, गाडगेबाबाला ज्यांनी गाडगेबाबा केलं ते हे अच्युतराव याचा मुलगा आहे बापूसाहेब देशमुख. हात रखत द्यायचा.
अचलपूर तालुक्यातील मेळघाटाच्या पायथ्याशी वसलेलं वझर गाव, या वझर गावामध्ये स्वर्गीय अंबादास पंत अनाथालय आहेत आणि अनाथ बेवारस मतिमंद विद्यार्थ्यांचं, या मुलांचं पुनर्वसन करण्याचं काम भारतामधील महाराष्ट्रातील अचलपूर तालुक्या येथे वसलेल्या या संस्थेने केलेलं आहे. एकशे तेवीस मुलामुलींचे वडील, त्यांना पिता म्हणून, त्यांची आई म्हणून राहणारे, इथेच वास्तव्य करणारे कर्मयोगी shankarbabapapadkar यांनी आज स्वतः या मुलांना सर्व प्रकारच्या सुविधा देऊन, सुखसुविधा देऊन त्यांचं पुनर्वसन घडवून आणलेलं आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये हे पुनर्वसनचं मॉडेल ही संस्था झालेली आहे. गोपाळा शिक्षण संस्थाद्वारा संचालित स्वर्ग स्वर्गीय अंबादास पंत या आश्रमशाळेमध्ये एकशे तेवीस विद मुलं मुली वास्तव्य करतात आणि आतापर्यंत चौदा ते पंधरा मुलींचं लग्न लावून पुनर्वसन करण्यात आलेलं आहे. भारतामध्ये कायदा आहे, जेव्हा लहान जो मतिमंद असतो, बेवारस असतो, त्याला अठरा वर्षापर्यंत आश्रमशाळेमध्ये राहण्याचा अधिकार असतो. अठरा वर्षापर्यंत शासन त्याला सर्व सुखसुविधा देते, परंतु अठरा वर्षानंतर ते मतिमंद, ते बेवारस, त्याला काय बुद्धी येते का? म्हणजे भविष्यामध्ये ती कुठं जाईल, त्याचं पुनर्वसन कोण करणार, हा कायदा आजपर्यंत तरतुदीमध्ये आला नाही. म्हणून हीच मागणी घेऊन shankarbabapapadkar हे वारंवार लढत आलेले आहेत. त्यांनी कित्येक वेळा मीडियाच्या समोर आपली प्रतिक्रिया देत सांगितलं की हा कायदा जर घडला तर भविष्यात मी तर मरणार, परंतु माझे हे बेवारस मतिमंद मुलांना पुनर्वसन होणार. आज इथे भविष्याचे तहसीलदार एस डी ओ यांनी भेट देऊन इथे संस्थेमध्ये कशा प्रकारे पुनर्वसन होते याची माहिती घेतली आहे. उद्या इथे भविष्याचे कलेक्टरसुद्धा येणार आहेत. आपल्याला इथे बाबांची हयात कदर बांधलेली आहे. हयात कदर कबर अशी आहे की हयात कबरवर लिहिलेलं आहे की मी जेव्हा मरणार तर माझ्या मृत्यूनंतर माझे शरीर या हयाती कबरमध्ये माझ्या मतिमंद अनाथ मुलींनीच दफन करावे. या कबरीवर सर्व अधिकार माझ्या अनाथ मतिमंद मुलांचेच राहील, कारण मी मुलांना सोडू शकत नाही. बाबांचं या मुलांसोबत, या मुलींसोबत इतकं प्रेम, इतकं इतकं आहे की त्यांनी माझी कबर इथं का असावी, म्हणजेच मी या संस्थेमध्ये या मुलांसोबत राहणार, त्यांचं प्रेम मला मिळत राहणार. मी रात्र असो दिवस असो माझ्या मुली माझ्या मुलींसाठी माझ्या मुलांसाठी कधीही इथे राहणार. माझी समाधीजवळ येऊन ते बसणार, मला अगरबत्ती लावणार, मी त्यांना कोटी कोटी आशीर्वाद देणार. मी मा माझ्या मुलांना सोडून जगू शकत नाही.
जे भविष्यात आपण म्हणत आहे की यांचं भविष्य काय होणार, परंतु सरकारने सुद्धा या पुनर्वसन कायदा घडून या अनाथांचं भविष्य घडवावं. आज संत गाडगे महाराजांची पुण्यतिथी आहे. या पुण्यतिथीच्या औचित्यावर ज्या प्रकारे कर्मयोगी संत गाडगे महाराज होते, त्यांच्याच कर्मयोगी गाडगे महाराजांच्या प-, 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 पावलावर चालणारे आमचे शंकरबाबा पापळकर यांची, अ, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विनंती आहे की त्यांनी पुनर्वसनचा कायदा घडून या अठरा वर्षावरील मुलां-, मुलांनासुद्धा पुनर्वसित करावं, हीच मागणी घेऊन आज संत गाडगे महाराज पुण्यतिथी विशेष म्हणून मी बोलत आहे.
मोदीच करू मोदीच करू शकतात. हुशार हुशार
कॅमेरामॅन विशाल थोरातसोबत नितेश किल्लेदार, राष्ट्र अंदाज न्यूज, परतवाडा.
हुशार राजा.